शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या पावसाचं क्षेत्र हे अरबी समुद्रात सरकून गेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रावरचा त्याचा परिणाम संपला आहे. मात्र बंगालच्या उपसागरात पुन्हा नव्याने हालचाली सुरू झाल्यात. मोठ्या प्रमाणात बाष्प या ठिकाणी तयार होतं. या ठिकाणी एक वादळी परिस्थिती आहे. याचा परिणाम भारतीय हवामानावर होणं अपेक्षित आहे. त्यामुळे नेमकी पुढील पावसाळी परिस्थिती काय असेल याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंदाज घेणार आहोत. पावसाची परिस्थिती संपली असली तरी मान्सूनच्या परतीच्या प्रवासात फारशी प्रगती झाली नाही, ती होणं अपेक्षित होतं. 29 तारखेला सुद्धा ज्या ठिकाणी 26 तारखेला मान्सूनचा परतीचा प्रवास थांबला होता त्याच ठिकाणी आजही थांबलेला आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या, उद्या 30 सप्टेंबर आहे. मान्सूनचा जो काही आकडेवारींचा खेळ आहे तो 1 जून ते 30 सप्टेंबर असतो. म्हणजे किती पर्सेंट मान्सून बरसला किंवा एकूण टक्केवारी काय राहिली, प्रत्येक महिन्याची टक्केवारी ही केवळ या 4 महिन्यांची असते. त्यामुळे उद्या रितसर मान्सूनचा शेवटचा दिवस राहील. मान्सूनचा परतीचा प्रवास झाला नसला तरी महाराष्ट्रात पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस आहे, मान्सूनचाच आहे. परंतु याला आता मान्सूनचा पाऊस म्हणून चालत नाही, तर हे एक अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे. याची काउंटिंग ही मान्सूनच्या पर्सेंटेजमध्ये होत नाही. आपण जर GFS मॉडेलनुसार बघितलं तर आज आपल्याला GFS मॉडेलने कालच्या व्हिडिओमध्ये अतिवृष्टी दाखवलेली होती, परंतु आज हवामान बदललं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात उद्या देखील फारशी पावसाळी परिस्थिती नाही. 1 तारखेला महाराष्ट्रामध्ये सूर्यप्रकाशयुक्त अशा प्रकारची उघडीप असणार आहे. त्याच पद्धतीची उघडीप आपल्याला 2 तारखेलाही मिळेल. थोडं कोकणात हलकं वातावरण राहण्याची शक्यता आहे. 3 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती सुरू होईल. पूर्व विदर्भात आणि कोकणात पावसाची शक्यता देखील आहे. 4 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते स्थानिक स्वरूपामध्ये. 5 तारखेला मात्र जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे. याचं केंद्र आहे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग. उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भात देखील हलक्या स्थानिक वातावरणाची शक्यता आहे.
त्यानंतर हे वातावरण थोडं मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की मान्सूनचा परतीचा प्रवास का अडखळला जातोय, तर आपण या ठिकाणी बघतो की कुठपर्यंत हे पावसाळी वातावरण आहे. हा WDचा प्रभाव आहे. त्यानंतर संपूर्ण भारताला मान्सूनने व्यापलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ अजून देखील मान्सूनला परतीचा प्रवास करण्यासाठी अनुकूल वातावरण नाही. आणि आपण असं म्हणालो होतो की परतीचा प्रवास जरी लवकर सुरू झाला असला तरी तो खूप रेंगाळलेला आहे. 7 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात किरकोळ परिस्थिती असेल पावसाची. GFS मॉडेलनुसार आपल्याला 8-9 तारखेला महाराष्ट्रात पाऊस असणार नाही आणि याच दरम्यान मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला गती प्राप्त होईल. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात 30 तारखेला पावसाची उघडीप आहे. 1 तारखेला देखील विशेष पाऊस महाराष्ट्रात असणार नाही. थोडं नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलकं पावसाळी क्षेत्र असू शकतं. दक्षिण कोकणामध्ये देखील 2 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती राहू शकते. 3 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे, पाऊस नाही आहे. 4 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाची तीव्रता मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात 5 तारखेला आहे आणि हा पाऊस नांदेड, लातूर, बीड, परभणी, यवतमाळ आणि हिंगोली जिल्ह्याला त्रासदायक ठरू शकतो. 6 तारखेला हा पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तापदायक ठरण्याची शक्यता आहे. यामध्ये हिंगोली, वाशिम, अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यामध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता 2 दिवस आहे. 7 तारखेला मात्र याचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण 12-13 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला होता आणि तो मॉडेल एरर देखील असू शकतो, म्हणून आपण पुन्हा एकदा या अंदाजावर लक्ष देतो. 8 तारखेपासून 8, 9, 10 आणि 11 तारखेला महाराष्ट्र ढगाळ परिस्थिती असेल, पावसाचं वातावरण नाही आणि याच दरम्यान मान्सूनचा गतिमान परतीचा प्रवास होणार आहे. आता मात्र 12 तारखेला केवळ दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे कोल्हापूर, सांगली, सोलापूरचा काही भाग आणि साताऱ्याच्या काही भागामध्ये अतिशय तुरळक आणि हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण असणार आहे. 13 तारखेला मात्र त्याचाही प्रभाव कमी होऊन जाईल. त्यामुळे सकाळी जो काही 12, 13, 14 तारखेचा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे हा अंदाज खूप पुढचा आहे आणि तो कमजोर होण्याची शक्यता आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी थोडी आनंदाची बातमी आहे. 3 तारखेपर्यंतचा आपण जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये थोडं दक्षिण कोकण, पूर्व विदर्भात पावसाची शक्यता, इतरत्र ढगाळ वातावरण आहे. मात्र 4 तारखेपासून 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होते आणि यामध्ये खास करून आपण हा सर्व भाग आहे, या भागाला यामध्ये महत्त्व आहे. आणि यामध्ये कोणते जिल्हे येतात तर लातूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक पूर्व, जळगाव, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली आणि बुलढाणा या जिल्ह्याचा समावेश आहे. या ठिकाणी पुन्हा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता निर्माण होते आहे 5 आणि 6 तारखेला. आपण जर 8 तारखेपासून पुढे 13 तारखेपर्यंत वातावरण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जो काही सकाळी आपण पावसाचा अंदाज दिला आहे तो फार किरकोळ आहे. म्हणजे केवळ सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, लातूर, धाराशिवच्या किंवा पुण्या दक्षिणच्या भागात थोडं वातावरण आहे आणि तो किरकोळ स्वरूपाचा आहे, फार मोठं पावसाळी वातावरण नाही. 30 तारखेला म्हणजे उद्या पूर्व विदर्भात थोडं पावसाची शक्यता आहे आणि कोकणात ढगाळ परिस्थिती आहे. 1 तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे आणि थोडा नंदुरबार वगैरे भागात आहे. इतर ठिकाणी ढगाळ परिस्थिती असेल, विशेष पावसाची नोंद होणार नाही. महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती असू शकते. 2 तारखेला थोडं मुंबई, पालघर, ठाण्याच्या दरम्यान हलक्या सरी होऊ शकतात. पावसाळी वातावरण 3 तारखेला थोडं अकोला, अमरावती किंवा विदर्भाच्या भागात आहे. 4 तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, जळगाव जिल्ह्यामध्ये आणि नाशिक पूर्व भागामध्ये पावसाची शक्यता आहे.
5 तारखेला देखील नाशिकसह नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर उत्तर, पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि एक लक्षात घ्या, या दरम्यान उत्तर भारतामध्ये WD सक्रिय होत आहेत, त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील नाकारता येत नाही, हलक्या तुरळक स्वरूपामध्ये. 6 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला थोडं वातावरण उत्तर महाराष्ट्र, नाशिक विभागात असू शकतं. 8 तारखेपासून वाऱ्यांची दिशा बदलायला सुरुवात होईल. 9 तारखेला उत्तरेकडून वारे प्रवाहित होणार आहेत. केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 10 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती असली तरी उत्तरेकडे वारे असल्यामुळे कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रात वाढू लागला आहे. 10-11 तारखेला महाराष्ट्रातून परतीचा प्रवास मान्सूनचा गतिमान होणार आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण 11, 12, 13 तारखेच्या दरम्यान थोडं वातावरण आपल्याला दाखवण्यात आलं होतं. मॉडेल एरर असेल यदा कदाचित तो, परंतु कोरडी हवा जेव्हा उत्तरेकडून सुरू होईल तेव्हा या पावसाचा प्रभाव फार वाढेल असं वाटत नाही, परंतु पुढचा अंदाज आहे तो बदलू शकतो. 13 तारखेलाही हे हवामान बदलण्याची शक्यता आहे, परंतु थोडं सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताऱ्यापर्यंत याचं वातावरण हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. आणि हे तसं मान्सूनच्या नंतर ईशान्य मान्सूनच्या प्रभावामुळे थोडा परिणाम असतो, हे लक्षात घ्या. आणि ईशान्य मान्सून हा केवळ दक्षिण भारतासाठी आहे. नैऋत्य मान्सून जसा माघार घेतो तसा ईशान्य मान्सून सक्रिय होत असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.